4-5 घरात मिळून एक ते पाण्याचा पंप आला आणि तिथनं पाणी प्रत्येकानं. पुन्हा बदलला जमाना, प्रत्येकाच्या दारात नळ आला. आता काय लय अवघड झालं का? नळाला हांडा लावायचा, उचलायचा. यांनी पुन्हा तिथं डोकं लावलं, नळाला नळी लावली, नळीच घरात नाही, डायरेक्ट हांडा भरायला नळी कुठं? घरात. आता काय फक्त हांडा उचलायचा किचनवर ठेवायचा, एवढाच काम राहिला का नाही. पुन्हा या बिचारीनं पुन्हा नळी तिथपर्यंत नेली. कुठं? यांना सांगितलं नळी घेऊन या, मोठी नळी लागते आपल्याला. नळी लावली, डायरेक्ट हांड्यात उचलायचा ताप राहिला. आता पाहुणा आल्यावर ताप काय, फक्त तांब्या हांड्यात बुडवायचा आणि पाहुण्याला, एवढंच राहिलं की नाही. तिथं सुद्धा बिचारी आता डोकं लावणार. बरोबर, काळ बदलला, पाहुणा आला, नळीच घ्यायची, घे तुला लागतंय तेवढं ते. आता आपला तो बंद करून आत येऊन जमाना बदलला. मी निश्चित मान्य आहे या गोष्टीला, माझी मान्यता निश्चित आहे. काळ बदलला तसं माणसानं बदललं पाहिजे, पण इतकं बी नका बदलू आपल्या आपल्याला लाज वाटेल एवढं सुद्धा माणसाने नाही बदललं पाहिजे. ज्या दिवशी आपण आपण समाजामध्ये वावरत असून एखादा व्यक्ती आपल्या समोर ते कृत्य करत असताना आपल्याला सुद्धा मान खाली घालावी लागते, एवढं बी माणसानं कधी सुधरू नये, वाढू नये. संस्कृती बदलली. मी सांगत होतो मामांच्या काळातला विषय चालला होता. ज्या वाटानं घरी जायचं होतं त्याच वाटाच्या कडाला त्या शेतकऱ्याचं घर होतं आणि तिथं मळणीला कणसं आणली होती. मामा निघाले असताना मेंढर जरा पुढे गेली, मामाने त्या शेतकऱ्याच्या जवळ गेले आणि सांगितलं, शेतकऱ्या कधी करतो बाबा मळणी याची, बरं किती होईल अंदाज तुझा, किती होईल धान्य याचं? शेतकऱ्याने सांगितलं, धनगरा अरे उन्हाळ्याचा दिवस पडलं, पाऊस काय पडला नाही, जास्तीत जास्त लय झालं तर 2 पोत्याच्या वर ज्वारी होणार नाही. मामाने सांगितलं, या धनगराचं एक वाक्य ऐकतो का बाबा, हे आता करतोय ना मळणी, हे आता नको करू, मग उद्या पहाटे 4 वाजता सुरुवात कर मळणी करायला. शेतकऱ्याच्या लक्षातच आहे ना, आता केली काय 4 वाजता सुरू केली काय, तेवढंच. मामांचा शब्द म्हणून त्यानं सांगितलं, ठीक आहे तू म्हणतोय तर उद्या पहाटेला मळणी करायला सुरुवात करतो. पहाटेला सगळे कामगार बोलवून घेतले आणि मळणी करायला सुरुवात झाली. आणि जशी जशी मळणीला सुरुवात झाली तसं धान्य बाजूला पडायला लागलं आणि 2 कामगारांनी ते धान्य भरायला सुरुवात केली. 2 पोती तर भरली बाबा, 2 पोती भरली तरी धान्य तिथं तेवढंच आहे. त्या शेतकऱ्याच्या लक्षात आलं, त्यांना सांगितलं, जा गावात अजून 4 पोती घेऊन या. 4 पोती आणली तरी पोती अजून भरतात भरतात भरतात, 1 नाही 2 नाही 10 नाही 15 नाही 22 पोती ज्वारी झाली त्या शेतकऱ्याला, 22 पोती. तो शेतकरी तिथनं उठला थेट मामांच्या दरबार वाड्यावर गेला आणि मामांना सांगितलं, मामा तुम्ही कोणी सर्वसामान्य नाही, ज्या शेतामधनं ज्या कणसामधनं फक्त 2 पोती ज्वारी होणार होती, या येड्यानं तुमचं ऐकलं, पहाटेच्याला मळणी सुरुवात केली, 2 पोत्याच्या जागी 22 पोती ज्वारी झाली. मामा हा तुमचा चमत्कार आहे, हा तुमचा योग आहे.
सद्गुरु संत देवा अवतारी हो, सद्गुरु संत देवा अवतारी
वा वा वा, ही ताकद आहे मामांची. आज महापुरात मामाच्या गावात ढोला नाचतो, आज महापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, भक्त हा नाचतो मामाचा छबीना गाजतो, भक्त हा नाचतो मामाचा छबीना गाजतो, भक्त हा नाचतो मामाचा छबीना गाजतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, त्रास तर मामांनाही झाला, दिला का नाही त्रास? त्या शेतकऱ्याचे काय नुकसान झालं असेल मला सांगा. फक्त बाबळ ढाळली म्हणून शिव्या दिल्या मामा. आणि नेहमी एक गोष्ट सगळे बसलेले लक्षात ठेवा, समाजात जोपर्यंत तुम्हाला संघर्ष नाही, वाक्य नीट.